हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर मी आहे ना एक मस्त असं ऑर्गनायझर ऑर्डर केलेलं आहे. मला माझ्या बेडरूममध्ये काहीतरी असं ऑर्गनाईज करायला हवं होतं. म्हणजे मी चेस्ट ऑफ ड्रॉवर्स देखील बघितले, पण मला आहे ना असे ओपन शेल्फ खूप आवडतात आणि मला ड्रिलिंग देखील करायची नव्हती, कारण रेंटेड राहिल्यावरती खूप जास्त काही इकडे तिकडे ड्रिलिंग नाही करू शकत. सो मी हे फ्लोअर माउंटच असं एक एक कॅबिनेट ऑर्डर केलेलं आहे की जे पूर्ण ओपन शेल्फ आहे. मला तर हे पर्सनली खूप आवडलेलं आहे. तर याचे सगळे जे डिटेल्स आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करते. रेंटेड राहतो तर असं नाही आहे की आपण काही घेऊ शकत नाही किंवा काही अशा गोष्टी आहेत की ज्या मी तुमच्यासोबत शेअर करते. तर जेव्हा पण आपण रेंटेड राहतो ना तेव्हा खूप जास्त असं हेवी वस्तू घेऊ शकत नाही, कारण मग आपल्याला इकडून तिकडे शिफ्ट करताना खूप प्रॉब्लेम होतो. त्यामुळे आपण ऑनलाईन असे इझी फोल्डेबल असे काही ऑर्गनायझर्स जे आहेत ते वापरू शकतो. तर आणि मेन म्हणजे राहिला प्रश्न पैशांचा, तर खूप स्वस्त असं ऑर्गनायझर्स मी जनरली घरासाठी बघते, कारण रेंटेड राहते त्याच्यामुळे. स्वतःचं घर असतं तर मी बिलकुल पण विचार केला नसता छान अशी वस्तू घ्यायला, पण मात्र आता मला थोडाफार विचार करायला लागतो. तर खूप स्वस्त असं हे आहे. आणि मेन म्हणजे माझ्याकडे आहे ना ड्रेसिंग टेबल नाही आहे. मी माझा ड्रेसिंग टेबल जो आहे तो तिकडेच Pune मध्ये ठेवलेला आहे. मी इकडे आणला नव्हता, म्हटलं इथे नाही लागणार, कारण मी वरती आधी वेगळ्या फ्लॅटमध्ये राहत होते, तर तिथे ऑलरेडी प्रोव्हाइड केला होता. सो मी आणला नव्हता. पण आत्ता इथे मात्र मला फक्त वॉर्डरोब प्रोव्हाइड झालेले आहेत, पण माझ्याकडे ड्रेसिंग टेबल नव्हता. आणि माझं जे काही सामान आहे ना ते मला असं ओपनली वगैरे ठेवायला आवडतं किंवा काही जे स्किन केअर वगैरे आहे ते मी माझ्या बाथरूममध्येच ठेवते. पण मेन जे काही मेकअपचं वगैरे आहे किंवा ज्या आपल्याला डेली लागणाऱ्या गोष्टी आहेत अशासाठी हे परफेक्ट असं मला शेल्फ वाटलं. तर मी ह्याला व्यवस्थित असं पूर्ण लावून घेते आणि मग तुमच्यासोबत बाकी जे काही आहे ते शेअर करते. तर हे जे ऑर्गनायझर आहे म्हणजे एक कॅबिनेट आहे, ओपन शेल्फ कॅबिनेट आहे आणि मला ओपन शेल्फ कॅबिनेट्स खूप आवडतात, ज्याच्यामध्ये आपण आपले जे काही डेकोरेटिव्ह आयटम्स आहेत ते देखील ठेवू शकतो आणि आपलं जे घर आहे आणि मेन म्हणजे आपली बेडरूम जी आहे ना ती व्यवस्थित अशी ऑर्गनाइज राहते. कारण आहे ना आपण बऱ्याच गोष्टी अशा बेडवरती इकडे तिकडे पडलेल्या असतात, टॉवेल म्हणा किंवा काही आपले क्लचर्स वगैरे म्हणा, आणि त्याला आहे ना आपण कुठेही ठेवतो आणि मग भेटत नाही. त्यासाठी हे असे जे ओपन शेल्फचे जे ऑर्गनायझर्स आहेत किंवा असे कॅबिनेट्स आहेत ना हे आपण वापरू शकतो. तर मेन म्हणजे ऑनलाईन घ्यायचं रिझन आहे ते म्हणजे मला स्वस्तातलं हवं होतं. तर याच्यामध्ये दोन डिझाईन्स आहेत आणि आता तुम्हाला मी दाखवते की हे कसं आहे काय आहे. तर जर तुम्ही रेंटेड राहत असाल तर तुम्ही जनरली इंजिनियर्ड वूड जो आहे तो प्रेफर करा. आणि जर तुम्ही स्वतःचं घर असेल आणि तुम्ही काहीतरी असं ऑर्डर करत असाल तर तुम्ही तिथे मात्र चांगल्या क्वालिटीचं मटेरियल घ्या, कारण इंजिनियर्ड वूड आहे ना तो इतका हाय क्वालिटीमध्ये नसतो. हा फक्त एक म्हणजे आपलं काम भागून जावं त्यासाठी आहे. त्याच्यामुळे जनरली आम्ही कधी इंजिनियर्ड वूडचं काही मटेरियल कधीच परचेस केलेलं नाही आणि मेन म्हणजे संदीपला ते आवडत नाही असं टेम्पररी काही आपण घेतलेलं. पण काही काही गोष्टी मला ज्या वाटतात की बाबा आता आपण रेंटेड राहतो तर थोडाफार विचार करावा, त्यासाठी मग मी ज्या काही गोष्टी अशा छोट्या मोठ्या आहेत ना त्या मी इंजिनियर्ड वूडच प्रेफर करते. तर हे जे शेल्फ आहे ना हे असं पूर्ण म्हणजे याच्यामध्ये बरेच असे कंपार्टमेंट्स आहेत आणि याच्यामध्ये मेन म्हणजे दोन साईजेस आहेत. आता मी याच्यामधली मोठी साईज ऑर्डर केलेली होती. तर हे आहे ना मला थोडं जास्त कंपार्टमेंटचं हवं होतं, तर मी हे सहा कंपार्टमेंटचं घेतलेलं आहे आणि जर तुम्हाला चार कंपार्टमेंटमध्ये हवा असेल तर ते देखील अवेलेबल आहे. त्याची कॉस्ट अजून थोडीशी कमी आहे. तर तुम्हाला असं काही छोटं मोठं ऑर्गनाईज करायचं असेल तर हे परफेक्ट आहे. आणि याचं आहे ना जे काही मी आता फिक्सिंग करते आहे ना ते मला स्वतःहून करायला खूप आवडतं. एक समोर शीट दिलेली असते त्यांनी आणि तशा पद्धतीने आपल्याला ह्याला लावायचं असतं आणि इंजिनियर्ड वूड आहे त्याच्यामुळे खूप जास्त असं काही खूप असं म्हणजे हेवी नाही आहे, खूप हलकं आहे. आपण इकडून तिकडे कुठेही इझिली मूव्ह करू शकतो. माझ्याकडे ऑलरेडी एक स्टेपअप ऑर्गनायझर आहे, ते देखील इंजिनियर्ड वूडचंच आहे, ते देखील मी इकडून तिकडे शिफ्ट करत राहत असते. मला इकडे तिकडे काही असं डेकोरेट करायला आवडतं. तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नक्की शेअर करेन, तुम्हाला जर हवं असेल. म्हणजे तुम्हाला आता मी का दाखवते हे पूर्ण असं फिक्सिंग वगैरे, की जर आपल्याला असं काही गोष्टी छोट्या मोठ्या आहेत ना त्या आपल्याला आपल्या बेडरूममध्ये व्यवस्थित अशा ऑर्गनाईज राहाव्या असं तुम्हाला वाटत असेल ना, तर ह्या अशा ज्या गोष्टी आहेत ना छोट्या मोठ्या गोष्टी त्या घेणं गरजेचं आहे. कारण वस्तू पण व्यवस्थित राहतात आणि मेन म्हणजे त्या जेव्हा पाहिजे असतात तेव्हा मिळतात. त्यासाठी मग मी हे असं काहीतरी करत असते. तर याला मी आहे ना व्यवस्थित लावून घेते, खूप थोडाफार विचार करून लावायला लागतं, पण त्यांनी जे काही स्क्रू वगैरे दिलेलं असतात ना त्याच्यामध्ये परफेक्टली फिट होतं. आणि यामध्ये आहेत ना दोन कलर अवेलेबल आहेत आणि मला मेन म्हणजे व्हाईट कलरच आवडतो, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये व्हाईट कलर घेतलेला आहे. तुम्हाला वुडन कलर हवा असेल तर तो देखील अवेलेबल आहे बेज कलरमध्ये. तर हे असं माझं ऑलमोस्ट झालेलं आहे. याला मागच्या बाजूला आहे ना वुडन प्लँक दिलेली आहे, पातळ अशी एकदम फ्लॅट अशी, तर ती मी याला छोटे छोटे खिळे देखील दिलेले आहेत, त्याच्याने लावून घेते आणि मग तुमच्यासोबत याचा जो फुल फोटो आहे तो शेअर करते. दिसायला तर खूप छान आहे. फक्त आहे ना माझं जे स्टेपअप ऑर्गनायझर आहे ना त्याचे हे जे खु खिळे वगैरे लावले होते ना त्याला त्यांनी छोटे छोटे स्टिकर्स दिले होते, ज्याच्यामुळे त्याचे खिळे दिसत नाहीत, याचे फक्त तेवढे ते खिळे दिसून येतात. पण ठीक आहे, छान वाटतंय. म्हणजे याचं जे काही फिटिंग आहे ना ते दिसतंय.
पण बाकी ओव्हरऑल मला तर हा जो शेल्फ आहे ना तो आवडलेला आहे. तर मी ते प्लँक जो आहे मागचा तो लावून घेतलेला आहे आणि आता मी तुम्हाला एक ओव्हरऑल लुक देते याचा. खूप छान दिसतंय आणि असंच म्हणजे जर आपल्याला काही टेम्पररी ॲडजस्टमेंटसाठी घ्यायचं असेल ना तर it is perfect. आणि मेन म्हणजे याचं जे फिटिंग आहे ना ते खूप इझी आहे. मा मी दुपारी करायला घेतलं होतं, एक दीड तासामध्ये माझं हे पूर्ण लावून झालेलं आहे आणि आपल्याला कुठेही काही ड्रिलिंग करायची गरज नाही आहे मेन म्हणजे. आणि हे जे काही आपण ऑर्गनायझर्स घेतो आयकियामधून किंवा ऑनलाईन, तर त्यांचं जे काही ड्रिलिंग करायचं म्हणजे होल पाडायचं जे काही असतं ना ते ऑलरेडी ते करून देतात. त्याच्यामुळे आपल्याला घरी येऊन काहीच कुठे ड्रिलिंग करायची गरज नाही आहे. फक्त आपल्याकडे ते जे काय म्हणतात स्क्रू जे आहेत ना ते फिटिंग करायचंच असतं, बाकी काही नाही. खूप इझी याचं असेंब्ली आहे. तर हा आहे ओव्हरऑल लुक. मी मागच्या बाजूला पूर्ण प्लँक लावून घेतलेला आहे बारीक बारीक खिळ्यांनी आणि ते देखील प्रोव्हाइड केलेले असतात आणि हे अशा पद्धतीने दिसत आहे. सगळं जे फिटिंग आहे ना ते मी हॉलमध्येच केलं. टी व्ही बघत बघत कसा वेळ गेला कळलं नाही आणि माझं पूर्ण व्यवस्थित फिटिंग देखील झालेलं आहे. तर हे मी माझं बेडरूममध्ये ज्या काही गोष्टी क्लटर दिसतात ना घरामध्ये त्या सगळ्या गोष्टींसाठी मी हे ऑर्डर केलेलं आहे. तर कसं ऑर्गनाईज करते म्हणजे थोडेफार डिटेल्स जे आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करते. कारण आहे ना संध्याकाळ झाली होती आणि मला जेवण देखील बनवायचं होतं, त्याच्यामुळे मी ह्याला पटकन जेवढ्या काही गोष्टी वरती होत्या ना त्या मी याच्यामध्ये ऑर्गनाईज केल्यात आणि त्याच्यासोबत तुमच्यासोबत छोटे छोटे मोठे जे काही बेडरूम ऑर्गनायझेशनच्या आयडियाज आहेत ना त्या देखील शेअर करते. तर हे घ्यायचं रिझन म्हणजे तेच आहे, काही गोष्टी ज्या आहेत ना त्या आपल्याला सारख्या लागतात आणि आपण सारखं सारखं कपाटामधून त्या गोष्टी नाही घेऊ शकत. त्यासाठी आहे ना हे एकदम असं परफेक्ट आहे आणि तुम्ही बघायची साईज एकदम कॉम्पॅक्ट आहे.
तर याची जी टोटल साईज आहे ना ती वन सिक्स्टी सेंटीमीटर आहे, की जे मी तुम्हाला बोलले बिग साईजमध्ये आहे. आणि जे छोटं आहे ना त्याला फक्त एक कंपार्टमेंट कमी आहे. सो मला हे हवं होतं आणि हाईटला एकदम परफेक्ट वाटलं. तर याच्यामध्ये ज्या काही गोष्टी डेली लागतात म्हणजे स्पृहाचं स्किन केअर आहे, तिचं पावडर, लिक्विड, मॉइश्चरायझर, त्यानंतर मला बांगड्या लागतात अधेमध्ये. आणि हे जे असे ऑर्गनायझर्स आहेत ना हे मला असे ओपन शेल्फमध्ये ठेवायला आवडतात. आणि मेन म्हणजे माझ्याकडे ड्रेसिंग टेबल नाही आहे, तर ड्रेसिंग टेबलमधलं ऑलमोस्ट सामान मी याच्यामध्ये ठेवून देणार आहे. तर हे एक मी तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केलेलं होतं ऑर्गनायझर, की जे मी एक बँगलसाठी घेतलेलं आहे आणि एक थोडंसं मोठं आहे, ते देखील बँगलसाठी वापरू शकतो, पण त्याच्यामध्ये मी ज्वेलरी ऑर्गनाईज केलेली आहे. तर हे मी पुण्यातून घेतलेले आहेत लोकल शॉपमधून आणि मला इतके छान वाटले हे. आणि मेन म्हणजे दिसायला देखील खूप छान आणि खूप डिसेंट कलर आहे. मी ना प्लास्टिकचे काही असे डबे वगैरे घेण्यापेक्षा आहेत ना हे असे जे ऑर्गनायझर्स आहेत ना हे दिसायला तरी छान दिसतात. आणि माझ्याकडे ऑलमोस्ट असे बरेच डबे आहेत, तर त्याच्यामध्ये भरपूर ह्याच्यामध्ये मी मेकअपचं सामान ठेवलेलं आहे की जे डेली लागत नाही ते. आणि हे ज्या काही गोष्टी आहेत ना ह्या मी आत्ता या शेल्फमध्येच ठेवणार आहेत. तर याच्यामध्ये मी बरेच काही ज्वेलरी वगैरे आहे ती ठेवलेली आहे आणि हे दोन एक बाजूला एक असे छान दिसतात. तर ही मी आत्ताच इथून घेतलेली ज्वेलरी आहे, म्हणजे खूप छान दिसतात. आणि हे माझ्याकडे भरपूर वर्षांपासूनची ज्वेलरी आहे, अजून बरीच काही काय कपाटामध्ये आहे जी मोठी मोठी आहे ती. तर हे दोन जे बॉक्सेस आहेत ते मी आत्ता म्हणजे टेम्पररीली इथे ठेवून देणार आहे आणि मेन ऑर्गनायझेशन जेव्हा करेन तेव्हा ते देखील मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर याच या डब्यामध्ये आहे ना मी स्पृहाचे सगळे हेअर क्लिप्स ठेवलेले आहेत, म्हणजे बघा दिसताना देखील छान दिसतंय आणि आपले जे हेअर क्लिप्स आहेत ना ते देखील ऑर्गनाईज राहतात ना, ते इकडे तिकडे पडले की मग ते मिळत नाहीत. आणि हे मी असेच पेपर्स जे आहेत ते कट करून ठेवलेले आहेत आणि या डब्यामध्ये ठेवलेलं आहे. त्यानंतर नेलपेंट रिमूव्हरसाठी हे जे कॉटन पॅड्स लागतात ना त्यासाठी मी हा डबा घेतलेला आहे. तर या डब्याचं झाकण माझं खराब झालं होतं, तर हा जो डबा आहे तो मी असे कॉटन पॅड्स वगैरे मेकअप रिमूव्ह करायला किंवा नेलपेंट रिमूव्ह करायला वापरते. तर हे सगळं एकत्र ठेवते मी. त्यानंतर हे एक बास्केट मी घेतलं होतं, तर त्याच्यामध्ये मी सगळे जे हेअर क्लिप्स आहेत म्हणजे हेअर ॲसेसरीज आहेत त्या मी ऑर्गनाईज केलेल्या आहेत, छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळं काही, म्हणजे जेव्हा जे लागेल तेव्हा घेता येईल. आणि काय होतं एका टायमाला आपण एकच वापरत राहतो आणि खूप दिवस एकच वापरत राहतो आणि दुसऱ्या सगळ्या अशाच पडून राहतात आणि आपल्याकडे बरंच कलेक्शन असतं ते असंच राहतं. त्यासाठी मी हे बास्केट ठरवलं होतं की हे मी हेअर क्लिपसाठीच ठेवणार आहे. त्यानंतर याच्यामध्ये सगळे परफ्युम्स वगैरे स्किन केअरचं थोडंफार इथे ठेवलेलं आहे, जास्त काही नाही आहे, नेलपेंटचं वगैरे आहे.
त्यानंतर मेन येऊया आपण आपले जे टॉवेल आहेत त्यासाठी. तर टॉवेल आपले इकडे तिकडे बेडवरती पडलेले असतात, इकडे तिकडे अडकवलेले असतात. तर त्यासाठी मी ही एक बास्केट आहे जे मी खूप वर्षांपूर्वी ॲमेझॉनवरून घेतलं होतं. म्हणजे मला वाटतं ह्याला आहेत ना चार पाच वर्ष झाले असतील वापरून. तर हे एक बॅग होती आणि त्याच्यामध्ये मी चिऊचे टॉईज वगैरे जे आहेत ना ते घेऊन जायचे तिच्यासोबत, किंवा तिचं काही खाणंपिणं जे असेल ना ते मी याच्यामध्ये कॅरी करायचे. तर ते जे बास्केट आहे आता मला कुठे यूज होत नाही आहे. सो ते बास्केट जे आहे ते मी इथे टॉवेल्स वगैरे ठेवण्यासाठी घेतलेलं आहे. म्हणजे वापरल्यानंतर ह्याला जरी आपण फोल्ड नाही केलं आणि ह्या बास्केटवरती ठेवलं तरी देखील ते व्यवस्थित थोडंफार ओलं असेल तर सुकून जाईल आणि मेन म्हणजे टॉवेल इकडे तिकडे कुठे पडणार नाहीत, ओले असो किंवा सुके असो याच्यामध्ये इझिली आपण ठेवू शकतो. असं हे बास्केट घेतलेलं आहे. तर तुम्ही असं एखादं ओपन बास्केट वगैरे देखील वापरू शकता. तर या बास्केटला जाळ्या आहेत, त्याच्यामुळे जरी ओलं मी असंच याच्यावरती टाकलं ना तरी देखील ते सुकून जाईल. तर हे मी इथे वरती ठेवून देते. त्यासोबत थोडंफार इथे मला कॅन्डल्स खूप आवडतात घरामध्ये, तर हे दोन कॅन्डल होल्डर्स माझ्याकडे आहेत ते मी इथे ठेवते. तर याची जागा बऱ्याच वेळास चेंज होते, म्हणजे इकडे तिकडे गेस्ट आल्यानंतर मी सिंकजवळ ठेवते कॅन्डल्स लावण्यासाठी, तर ते माझं इकडे तिकडे होत असतं. तर हे असं मी जितकं जमेल तितक्या पद्धतीने इथे मी ऑर्गनाईज केलेलं आहे. आणि हो, मला एक कमेंट आली होती की जी मेटलची ट्रंक आहे ती कुठून घेतलेली आहे, तर ती देखील मी ऑनलाईनच घेतलेली आहेत आणि माझ्याकडे ऑलरेडी तीन आहेत. तर त्याच्यातल्या एकमध्ये मी सगळी माझी गोल्ड ज्वेलरी ठेवलेली आहे आणि दोनमध्ये म्हणजे एकामध्ये माझं आहे सामान आणि एकामध्ये चिऊचं सामान आहे. तर इतकी छान वाटते ना ती ट्रंक, म्हणजे असं वाटतं ना इतकं, म्हणजे एक विंटेज लुक मला आवडतो, तर तो विंटेज लुक त्या ट्रंकनी येतो. मेटलची आहे आणि एकाला लॉक आहे व्यवस्थित, म्हणजे त्याला असं आपण लॉक करू शकतो असं वालं आहे की जे मी गोल्ड ज्वेलरीसाठी वापरते आणि ते दिसायला पण छान दिसतात. तर त्याची देखील लिंक मी तुम्हाला शेअर करेन. तर हे एक बास्केट आहे जे मी डीमार्टमधून घेतलं होतं. त्याच्यामध्ये सगळं काही स्पृहाचं आणि माझं स्किन केअरचं जे आहे पावडर वगैरे किंवा कॉम्पॅक्ट वगैरे जे काही लागतं सारखं सारखं ते ठेवलेलं आहे. आणि ती जी ट्रंक आहे ना ती मी खाली ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये देखील स्पृहाचं जे काही ज्वेलरी आहे, तिची ज्वेलरी आहे, तिचे बँगल्स, तिचे सॉक्स वगैरे सगळं काही मी त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. याच्या खालच्या सेक्शनमध्ये आपले जे काही शूज वगैरे आहेत, सँडल्स आहेत जे आपण बाहेर जाताना घालतो ते देखील आपण इथे ठेवू शकतो. मी आता टेम्पररीली इथे माझे जे पर्स आहे, स्पृहाचे जे काही जुने तिचे जे काही शूज आहेत ना ते मला खूप आवडतात, डिझनी शूज, तर ते मला आवडतात, तर ते मी टाकून नाही दिलेत, ते असं मी ठेवते आणि छान दिसतात ते. तर असा आहे ओव्हरऑल लुक. मी ओव्हरऑल लुक देखील तुमच्यासोबत शेअर करते. खूप छान वाटतंय हे आणि हा जो पूर्ण कॉर्नर आहे ना तो छान असा डेकोरेट झालेला आहे. तर हा लुक तुम्हाला कसा वाटला तर मला नक्की कमेंट करून सांगा.
कसं आहे, काही लोकांना असं ओपन शेल्फ आवडत नाही, तर ते नक्की चेस्ट ऑफ ड्रॉवर्स जे आहेत वुडनमध्ये ते प्रेफर करू शकतात. आणि जर तुम्ही स्वतःचं घर असेल ना तर तुम्ही चांगल्या क्वालिटीचं वुडन मटेरियलचं शेल्फ घ्या. चेस्ट ऑफ ड्रॉवर्स खूप छान छान व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत, ते तुम्ही घेऊ शकता. आणि जर तुम्ही रेंटेड असाल तर तुम्ही इंजिनियर्ड वूड घेऊ शकता की ज्याचं वजन खूप हलकं असतं, इकडून तिकडे मूव्ह करायला देखील खूप इझी होतं. तर बघा, एक छोटासा चेंज जो आहे तो बेडरूमचा पूर्ण <laughs> लुक चेंज करून गेलेला आहे. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर Subscribe करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.